Audio Jungle. Audio Jungle. Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान जनजागृती संदर्भात स्वीप कार्यक्रमा अंतर्गत जळगाव शहर महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक दोन तर्फे रॅली काढण्यात आली.
आणि ही जनजागृतीची दिंडी कशासाठी? तर मतदारांमध्ये जनजागृती. खरं तर या देशाच्या संविधानानं, या देशानं खूप मोठा अधिकार आपल्या या जनतेला दिलेला आहे. तो अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार. आपलं सरकार निवडण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे, परंतु अजूनही बरीचशी मंडळी निष्काळजीपणामुळं आपण मतदान करत नाही. जर आपल्याला हा देश घडवायचा असेल तर या देशाच्या प्रत्येक नागरिकांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजवायला पाहिजे. आणि म्हणून या लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठा मान हा आपल्या मतदारांना दिलेला आहे. आणि म्हणून अरे पहिलं तुला नमन आणि पहिला तुझा मान, पहिलं तुला नमन आणि पहिला तुझा मान, लोकशाहीसाठी राजा करतो मतदान, लोकशाहीसाठी राजा करतो मतदान, लोकशाहीसाठी राजा करतो मतदान. या देशाच्या लोकशाहीनं, या देशाच्या संविधानानं सगळ्यात मोठा अधिकार तुला दिलेला आहे, तो म्हणजे मतदानाचा अधिकार. मंडळी, हा देश, आपलं गाव, आपलं राज्य, आपला देश घडवण्याचा सामर्थ्य आपल्या एका मतामध्ये आहे. आणि म्हणून आपल्याला या मतदानाच्या निमित्तानं आपल्याला सुट्टी मिळते, पण आपण या रॅली कर, काही बी कर, मतदान करायचं नाही करायचं आम्ही ठरवू. अरे आपण का बरं रस्त्यावर आलो? जगाच्या पातळीवर सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या देशाची, अनेक जातीचे, धर्माचे, पंथांचे लोक एकत्र राहणारा देश, एकमेव देश म्हणजे भारत देश आहे. एकशे पंचेचाळीस कोटीचा देश. आणि आपण मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, पन्नास टक्के, पंचावन्न, साठ टक्के.
लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.